MAHA NEWS 7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आता बघूयात दिवसभरातील महाराष्ट्रातील तळागाळातील राजकीय, सामाजिक आणि अपराधिक बातम्यांचा महत्त्वपूर्ण आढावा. पण तत्पूर्वी बघूयात मुख्य हेडलाईन्स. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबासह पंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी किरीट सोमय्या जाणार असून त्यांनी घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत तत्कालीन लोहमार्ग पोलीस आयुक्त केसर खालिद जबाबदार असून यात मोठा भ्रष्टाचार केला आहे. याबाबत पोलिसांना या प्रकरणात अँटी करप्शन ब्युरोकडे चौकशी करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी फडणवीसांना केली आहे. तसेच या प्रकरणात ज्या पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय त्याच्या कुटुंबाला घेऊन गुन्हा दाखल करायला पंतनगर पोलीस ठाण्यात जाणार आहे असं वक्तव्य भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलं आहे. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलिंगची बैठक तात्काळ घेणे, आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा पारित करण्यात यावा यासह अनेक मागण्यांसाठी नंदुरबार येथे गेल्या 16 दिवसांपासून आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहे. आंदोलनाला अनेक आदिवासी सामाजिक संघटनांनी व राजकीय पक्षांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. धरणे आंदोलनाला 16 दिवस झाले असून देखील शासन स्तरावर आंदोलनाची गंभीर दखल घेण्यात आलेली नाही, म्हणून कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी व न्याय हक्कासाठी आज आंदोलकांतर्फे घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. हे घंटानाद आंदोलन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी केटी गावित, हिरामन पाडवी, वैशाली चौधरी व इतर आंदोलक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आम्ही घंटानाद हे आंदोलन सुरू केलेलं आहे की ज्या घंटानादने सरकारपर्यंत या आदिवासी समाजाचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जो आदिवासी समाज आहे त्या समाजाच्या मागण्या या सरकारपर्यंत शासनापर्यंत पोचतील म्हणून हा आम्ही घंटानाद सुरू केलेला आहे. आणि आज जिल्हा नियोजनाची सुद्धा बैठक आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्या मिटिंगला योगायोगाने आमचे आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे सुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहेत आणि या नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सन्माननीय आमदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला आणि खासदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहे. त्या अनुषंगाने आज नक्कीच आमचा घंटानाद त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या आमच्या मागण्या ज्या आहेत त्या शासन दरबारी मांडतील आणि आमच्या आदिवासी समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती केली आणि याच नंदुरबार जिल्ह्याचे माजी आमदार आणि या जिल्ह्याचे एक नेते आदरणीय चंद्रकांत रघुवंशी उर्फ चंदू भैया यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी काही शिष्टमंडळ आमचे नवापूरचे मार्केट कमिटीचे सभापती बकाराम दादा आणि त्यांचे संचालक मंडळ भालचंद्र गावित आणि असे 3-4 संचालक मंडळ हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि मुख्यमंत्री महोदयांना त्या शिष्टमंडळाने आदरणीय चंदू भैयांच्या नेतृत्वाखाली ती मीटिंग झाली आणि त्या ठिकाणी आश्वासित केलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी, शिंदे साहेबांनी, की लवकरात लवकर या विभागाची आम्ही बैठक लावू आणि यांच्या ज्या मागण्या आहेत त्या ठिकाणी सविस्तर चर्चेला घेतील. आणि त्या मीटिंगमध्ये आमचे सुद्धा उपोषणामध्ये बसलेले काही समाजातील जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा त्या मीटिंगमध्ये बोलवतील. आम्हाला आशा आहे, कालच या महाराष्ट्र राज्याचं विधिमंडळ हे पावसाळी अधिवेशन हे संपलेलं आहे आणि येत्या 2-3 दिवसामध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे एकनाथ शिंदे साहेब आमच्या मागण्या मानण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आमच्या शिष्टमंडळाला बोलवतील आणि एकत्रितरित्या मीटिंग घेऊन या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं ज्या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे आदिवासी समाजाच्या मागण्यांसंदर्भात त्याविषयी नक्कीच मार्ग निघेल अशी आशा आहे. पर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही किंवा शासनाने जोपर्यंत ठोस पुरावा किंवा शासन काही आमच्या शिष्टमंडळाला त्या पद्धतीने आश्वासित करत नाहीत तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार.
आषाढी सोहळ्यासाठी आज सर्व पालख्या भंडी शेगाव या ठिकाणी आल्या असता भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा आणि रवी राणा यांनी वारीतील महिला भाविक यांच्याशी फुगडी खेळली आहे. वारीबरोबर चालत्या भाविकांसोबत संवाद देखील साधलाय. त्याचबरोबर हरिनामाचा गजर करत विठू माऊली रामकृष्ण हरी म्हणत वारकरी महिला भाविकांबरोबर माजी खासदार नवनीत राणा आणि रवी राणा या दाम्पत्यांनी यांनी फुगडी खेळली आहे. सूर्यकन्या तापी जन्मोत्सवाच्या दिवशी तापी नदीत विधिवत पूजा करून 108 फूट साडी चोळीचा आहेर अर्पण करण्यात येत असतो. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. या तापी जन्मोत्सव कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर गर्दी भाविक भक्तांची होत असते.
दादाजी धुनीवाले खंडवा यांच्या प्रेरणेने आमची गुरुमाऊली श्री 1008 भक्तानंदजी गुरु रेवानंदजी परमहंस यांनी 1948 पासून महाराष्ट्रामध्ये जा आणि ज्वारचा प्रदेश म्हणून तिकडे प्रचार, सत्याचा प्रचार करा या असा आदेश होऊन बाबा इकडे आले आणि 1948 पासून आमच्या या निमगाव इथे हे जागा त्यांनी पास केली आणि ह्या जागेवर त्यांनी 1948 पासून अखंड धुनी, अखंड नामधून हे आणि सत्याचा प्रचार हे बीज घेऊन इथे त्यांनी प्रचार केलेला आहे. इथे सर्व सत्य, अहिंसा, मर्यादा या तीन गोष्टीवर दरबार सर्व हे फिरवलेला आहे. या तीन गोष्टींना जास्त महत्व देऊन सत्याचा प्रचार कसा होईल आणि लोक अहिंसेने सत्तेने कसे वागतील याच्यावर जास्त जोर दिलेला आहे. तर ते 1947 पासून 48 पासून इथे 47 ला दरबार केला, 48 पासून तापी जन्म हा उत्सव सुरू केला. तापी ही सूर्यकन्या असल्याने आणि तापीच्या तीरावर जे लोकांचं एक हे आहे बुवा पावित्र्यता, तापीचं सर्व इथे ग्रंथ देऊन त्या एक आम्ही 6 दिवस अगोदर तापीचा ग्रंथ लावला जातो आणि 6 दिवसामध्ये 6 ते 7 दिवस येतात, त्या ग्रंथाची पूजन होऊन वाचन होत असते. सर्व लोक भाविक आजूबाजूचे परिसरातले महाराष्ट्रामधून, गुजरातमधून, MP मधून लोक येऊन ते कथा ऐकतात. आणि शेवटच्या दिवशी सप्तमी असते, त्या दिवशी आम्ही हा एक मोठा प्रोग्राम करत असतो. समाप्ती तापीचा हा जन्म उत्सव मोठा समाप्ती करत असतो. 1008 फुटाची एक साडी आहे ती तापीला अर्पण करत असतो आणि सर्व मिरवणूक गावातील सर्व भाविक मंडळी हा प्रसाद जो आहे हा प्रसाद एक विशिष्ट प्रकारचा असतो, याला टिक्कड म्हणतात. या टिक्कडमध्ये फक्त टिक्कड आणि गोड वरण हाच प्रसाद लावला आहे. इथे जर कुणी म्हटलं बी की काही मौल्यवान प्रसाद वाटा, हे चालत नाही. बाबांनी तो प्रसाद लावून दिला आहे. तो आज 1948 पासून आम्ही अव्याहत त्या प्रसादाचं पालन करतोय आणि लोकांना तो प्रसाद देतो आहे. आणि त्याच्यातनं सर्व आजूबाजूचे परिसरातले निमगाव, तांदळवाडी, सावखेडा, मुंगसा हे जे जवळ ते पंचकृषीतील गावं आहेत यांचं खूप सहकार्य लाभत असतं आणि ते त्याप्रमाणे आम्ही या उत्सव मोठ्या हिरिरीने सर्वजण एक करत असतो.
महाराष्ट्र बुलेटिनमध्ये सध्या वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण बघत राहा MAHA NEWS 7. नमस्कार.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, 14 साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, 14 साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.
Saint
Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन. यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड. साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध. तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे. तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ. For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.
पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर? तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी. कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी. 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड. यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी. अभी एडमिशन करवाएं और पाए 50% off. New batch start from 25th June.
Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.
Sachin lifestyle में आकर्षक साड़ियों की भव्य रेंज की भरमार, बनारसी शालू, कांजीवरम, designer sari, party wear sari, printed sari जैसे सभी प्रकार की साड़ियों की वैरायटी उपलब्ध। सभी के मन को लुभाने वाली साड़ियाँ अभी मिलेगी एक ही छत के नीचे। इस अवसर का लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। सभी प्रकार की सुंदर और मनमोहक साड़ियाँ मिलने का एकमात्र स्थान सचिन लाइफस्टाइल। हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोडी, नागपुर।
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.
Shri Vitthal Kripa स्वस्थ कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको 100% जॉब गारंटी, अकाउंट्स, फाइनेंस और टैक्सेशन के क्षेत्र में। मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें ICA Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number 46, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara IVF centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur 440012. संपर्क करें 9226466779.